पैठणी सहावार. तुम्ही ह्यात विशेष म्हणजे ह्याचे काठ खूप लहान आहेत. लहान काठ असलेली पैठणी आम्ही दाखवत आहोत. मोठे काठ सुद्धा येतातच, पण ऑर्डरप्रमाणे, डिमांडप्रमाणे आता लहान काठ पण बनवलेले आहे. त्याचा पल्लू बघू शकता, फार सुरेख आहे. बुट्टा पण मस्त आहे. ब्लाऊज ह्याला पल्लूच्या पुढे आहे. हा याचा ब्लाऊज, हा पल्लू. गंगागौरीसाठी खास स्पेशल काढलेले पॅटर्न्स आहेत हे. तर नक्की तुम्ही चॉईस करा. डिटेल्ससाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करा. कलर बघा, फार सुंदर आहे, वॉयलेट असं डार्क. संपूर्ण साडी फुल लेंथ साडी आहे. यातले आपण कलर्स बघूया. ग्रीन कलर, गुलबाक्षी कलर, ब्लू कलर, लाल कलर.